शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरामध्ये प्रदोष कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडला यावेळी महादेवाच्या मूर्ती व पिंडी भोवती आकर्षक अशी नागलीच्या पानांची आकर्षक सजावट करण्यात आली होती नंदीभोवती महादेवाची भव्य रांगोळी काढण्यात आली यावेळी शिवभक्तांनी ही रांगोळी काढली सायंकाळच्या सुमारास महादेवाच्या मूर्ती व पिंडीला अभिषेक करत महाआरती संपन्न झाली आलेल्या हजारो भ शिवभक्तांनी यावेळी महाप्रसादाचा लाभ घेतला मंदिर परिसरात आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील प्रदोष निमित्त करण्यात आली होती महामृत्युंजय ग्रुपच्या सदस्यांनी प्रदोष कार्यक्रम प्रसंगी अथक परिश्रम घेतले आच मां मां आज आठ जुलै निमित्त भोम प्रदूषा आयोजन महामृत्युंजय मंदिर देवला बस स्टँडच्या बाजूने करण्यात आलं होतं तर भरपूर भक्तांनी महाप्र सदतीचा लाभ घेतला त्याप्रमाणे रक्तदान शिबिरी भव्य स्वरूपात इथे पार पडण्यात आले हे सर्व महादेवांच्या कृपया म्हणजे आज नेवला येथील अमरदा मंदिरामध्ये महामृत्युंजय मंदिर येतो त्या प्रवेश साजरा करण्यात आला त्यामध्ये नेहमी प्रमाणे जसा रुद्राभिषेक आणि महामक्ती मंत्राचा जप करून मोठ्या अभिनयात साजरा करण्यात आला त्यावेळी सर्व भाऊ भक्तांनी तेथे येऊन माप असे घेतला